बारामती शहरात डंपरखाली सापडून तिघांचा दुर्दैवी अंत झाल्याचा प्रकार दिनांक सत्तावीस जुलै रोजी घडला आहे. बारामती शहरातील महात्मा फुले चौक परिसरात काल दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून जात असताना डंपरच्या चाकाखाली येऊन ओंकार आचार्य, राहणार संसर, तालुका इंदापूर, सध्या मोरगाव रोड, बारामती आणि त्यांच्या दोन लहान मुली सई वय अंदाजे दहा व मधुरा वय अंदाजे चार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सकाळी आचार्य कुटुंबीय दुचाकीवरून मोरगाव रोड मार्गे शहरात जात असताना वेगाने येणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी थेट डंपरच्या चाकाखाली गेली. अपघातात ओंकार आचार्य यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या दोन मुली यांना घटनास्थळावरील उप उपस्थित त्यांनी रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली व डंपर चालकाविरुद्ध बारामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. चालकाविरुद्ध बारामती पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेत दुर्घटनेने बारामती शहर तसेच संसर गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.